Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन video घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून एक छोटीशी माहिती घेऊन आलेली आहे. बघा, उद्या आहे 6 मे 2024 आणि उद्याचा दिवस म्हटलं तर स्वामी महाराजांची पुण्यतिथी. खरं तर हा दिवस म्हटलं तर Akkalkotमध्ये प्रत्येकाला हळहळ वाटणारा असा हा दिवस होता. प्रत्येकाच्या डोळ्यांमध्ये अश्रूंच्या धारा होत्या आणि प्रत्येकाचं हृदय हेलावून टाकणारा असा तो प्रसंग होता. आजही आपण त्या गोष्टीचा फक्त विचार जरी केला तरीही आपल्या अंगावरही शहारे येतात, डोळ्यांमध्ये अश्रू येतात, कारण आपली माऊली या जगाला सोडून चालली होती. आपली माऊली आपल्या भक्तांना पोरकं करून चालली होती. पण थोडं थांबा, घाबरू नका, काळजी करू नका आणि डोळ्यात अश्रू तर अजिबात आणू नका, कारण आपल्या माऊलीने त्याच क्षणी आपल्या भक्तांसाठी पुन्हा एकदा एक चमत्कार केला आणि आपल्या भक्तांना सांगितलं, हम गया नहीं जिंदा है. आणि जो कोणी भक्त अनन्य भावाने मला शरण जाईल, माझं नामस्मरण करेल, अशा भक्ताच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहील. तर स्वामी भक्त हो, त्या दिवसापासून ते आजपर्यंत स्वामी महाराज त्यांचा शब्द अगदी प्रामाणिकपणे पाळत आहे आणि आपल्याला देखील एक कर्तव्य म्हणून आपले काही शब्द पाळायचे आहे. स्वामी भक्त हो, स्वामी पुण्यतिथी निमित्त स्वामींना आपल्याला एक वचन द्यायचं आहे, कारण स्वामी आहेत म्हणून आपण आहोत. स्वामी नाही तर आपल्या आयुष्यात कशालाच महत्त्व नाही. ज्याच्याकडे घर आहे, बंगला आहे, गाडी आहे, सगळं काही आहे, पण तरीही त्याच्या मनामध्ये जर स्वामींना स्थान नाही तर त्या व्यक्तीचं आयुष्य नरकापेक्षा कमी नाही. पण जी व्यक्ती झोपडीत राहते, चटणी भाकरी खाते, पण तिच्या मनात जर स्वामींना खूप मोठी जागा आहे, स्वामींचं नाम सतत तिच्या मुखात आहे, तर अशा व्यक्तीसाठी ह्या पृथ्वी तलावरच स्वर्ग आहे, कारण तिने स्वामींना मिळवलेलं आहे. आणि आपणच आता ठरवायचं आहे की आपल्याला कुठल्या कॅटेगरीमध्ये राहायचं आहे. तर स्वामी भक्त हो, प्रत्येकाला स्वामींची सेवा हवी असते, प्रत्येकाला स्वामी हवे हवेसे असतात, परंतु कुठलीही गोष्ट जर आपल्याला हवी असेल तर त्यासाठी आपल्याला देखील तितकेच प्रयत्न करावे लागतात. आणि ही तर स्वामी माऊली आहे, ब्रह्मांड नायक आहे, याला मिळवणं इतकं सोपं नाही. आपल्या वाट्याला ते सुख आलं आहे तर नक्कीच आपल्या मागच्या जन्माचं काहीतरी पुण्य आहे म्हणून आपल्याला फुल न फुलाची पाकळी म्हणून स्वामींची सेवा करण्याची संधी मिळते. तर उद्या स्वामी पुण्यतिथी निमित्त आपल्याला स्वामींना एकच वचन द्यायचं आहे. बघा, उद्या पुण्यतिथी असल्यामुळे आपल्याला सेवा वगैरे करायच्याच आहे. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृतचा एक पाठ करायचा आहे. माळांचा जप आपण करूच शकतो. तुम्ही एक माळ जपा, 11 माळा जपा, तुम्हाला जेवढं शक्य होणार आहे तेवढं माळ जप आपल्याला करायचेच आहे. आता अशा पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने स्वामींची सेवा करायची आहे, कारण स्वामींचं फक्त नाम जरी घेतलं तरीही स्वामी त्याचा स्वीकार करतात. आणि जेव्हा आपण एवढ्या सगळ्या सेवा करणार आहोत त्याचा मेवा तर आपल्याला नक्कीच स्वामी महाराज देणार आहे. या व्यतिरिक्त स्वामींना आपल्याला त्यांच्या आवडीच्या काही गोष्टी द्यायच्या आहे. स्वामींना काय आवडतं तर बघा, स्वामींना पिवळ्या रंगाचे पदार्थ खूप आवडतात, त्यानंतर पिवळ्या रंगाची फुलं आवडतात, तर आपण त्यांना सोनचाफा अर्पण करू शकतो, बेसन पिठाचे लाडू अर्पण करू शकतो प्रसाद म्हणून, पुरणपोळी करू शकतो. जे तुमच्या पद्धतीने तुम्हाला करणं शक्य होणार आहे ते आपण नक्कीच करू शकतो. स्वामी फक्त आपल्या भक्तीचा भुकेला आहे, पण आपल्या समाधानासाठी नक्कीच आपणही काही गोष्टी करायच्या आहे. या व्यतिरिक्त स्वामींना आपल्याला एक वचन द्यायचं आहे. स्वामींना आपल्याला एक वचन असं द्यायचं आहे की स्वामी मला तुमच्या सेवेमध्ये ठेवा. बघा, बऱ्याचदा आपण स्वामींकडे जातो, हात जोडतो, स्वामींना प्रार्थना करतो, पण त्या प्रार्थनेमध्ये काय असतं तर स्वामी मला नोकरी मिळू द्या, स्वामी माझा संसार सुखाचा होऊ द्या, स्वामी माझा अमुक होऊ द्या, स्वामी माझा तमुक होऊ द्या, या सगळ्या गोष्टी आपण स्वामींना सांगत असतो. अर्थात आपण सांसारिक माणसं आहोत तर आपल्या ह्या समस्या असणारच आहे आणि प्रत्येकाला वाटतं की आपलं कुटुंब हे सुखात आणि समाधानात राहावं. आणि जेव्हा आपण स्वामींकडे ह्या गोष्टी मागतो त्यामध्ये चुकीचं असं काहीही नाही, कारण स्वामींची जागा म्हणजे आपली हक्काची जागा आहे. आपण तिथे अगदी हक्काने काहीही मागू शकतो आणि स्वामी आपल्याला ते देतातही. पण उद्याच्या दिवशी आपल्याला स्वामींसाठी काहीतरी करायचं आहे आपल्या समाधानासाठी. अर्थात त्याचंही फळ आपल्याला मिळणार आहे, पण तरीही आपल्या समाधानासाठी स्वामींना आपल्याला एक वचन द्यायचं आहे की स्वामी आज मला तुमच्याकडून काहीही नको, मला फक्त एक गोष्ट हवी आहे की तुम्ही माझ्यासोबत कायमस्वरूपी राहा. परिस्थिती कशीही येऊ द्या, चांगली येऊ द्या किंवा वाईट येऊ द्या, मी कितीही सुखात असू द्या किंवा दुःखात असू द्या, पण माझ्या मुखात सदैव तुमचं नाम असू द्या. एवढी साधी सोपी प्रार्थना आपल्याला करायची आहे, कारण बऱ्याचदा सगळ्या काही गोष्टी मागतो आणि आपण त्या देवाला मागायचंच विसरतो. म्हणून उद्या आपल्याला स्वामींना मागायचं आहे, स्वामींना सांगायचं आहे की स्वामी मी कुठे चुकत असेल तरीही तुम्ही मला योग्य मार्गावर आणा आणि तुमचा विसर मला कधीही पडू देऊ नका. कारण बघा, गुरुचरित्र तुम्ही वाचलं असेल, गुरुचरित्रातील 9वा अध्याय जो आहे त्यामध्ये जो धोबी होता त्याने त्याच्या गुरुकडे एवढंच मागितलं होतं की मला कुठलाही जन्म मिळू द्या, पण त्या जन्मामध्ये मला तुमची आठवण असू द्या. आणि नक्कीच त्याची ही इच्छा देखील पूर्ण झाली. तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं असेल तर नक्कीच तुम्ही ही कथा वाचली असेल आणि पुढचे जे अध्याय आहे त्यामध्ये देखील पुढचं जे वर्णन केलेलं आहे त्यामध्ये देखील पुन्हा एकदा गुरु आणि शिष्याची भेट झालेली आहे. अशाच पद्धतीने आपल्याला देखील स्वामींना सांगायचं आहे, फक्त हा जन्म नाही तर जन्मोनजन्मी मला तुम्ही माझे गुरु म्हणून लाभा, यातच मला सगळं काही मिळालं आहे. थोडक्यात काय तर स्वामींना आपल्याला एकच सांगायचं आहे की स्वामी नाम यावे सहजपणे जितका सहज घेतो श्वास, नाम यावे सहजपणे जितका सहज घेतो श्वास, श्वासासोबत नामही यावे जसा येतो फुलाबरोबर सुवास, श्वासासोबत नामही यावे जसा येतो फुलाबरोबर सुवास. स्वामी भक्त हो, आपला जो श्वास आहे तो घेण्यासाठी आपल्याला कोणीही सांगत नाही, आपल्याला आठवण करून द्यावी लागत नाही किंवा आपण त्या गोष्टीचा अलार्मही लावत नाही की आता मला श्वास घ्यायचा आहे. तो आपोआप येतो. आपण जागा असू द्या, झोपलेला असू द्या, आपण कितीही कामात व्यस्त असू द्या, काहीही असू द्या, पण आपला श्वास यायचा मात्र थांबत नाही, आपल्याला त्याची आठवण काढावी लागत नाही. तसंच नामाचं आपल्या बाबतीत झालं पाहिजे. कुठेही कसेही घ्यावे असे ते नाम आहे, त्याला काही बंधन नाही, त्यामुळे कुठेही आपण ते नाम घेऊ शकतो. फक्त हे नाम घेण्यासाठी आपल्याला कधीही आठवण काढण्याची गरज भासू नये, कारण इतकी त्या नामाची आपल्याला सवय व्हायला हवी की प्रसंग कुठलाही असो, मुखामध्ये फक्त स्वामी असं यायला पाहिजे. जेव्हा जेव्हा आपल्या मुखावर स्वामी येणार आहे तेव्हा तेव्हा आपल्याला वाचासिद्धी प्राप्त होणार आहे आणि आपोआपच आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ लागणार आहे. फक्त आपल्या स्वामी माऊलीला विसरायचं नाही, एवढं स्वामींना मागायचं आहे. स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, माझी एवढी इच्छा पूर्ण करा की माझ्या मनातून तुमचं स्थान कधीही दूर जाऊ नये किंवा माझ्या मुखातून तुमचं नामाचा कधीही विसर पडू नये. एवढं जरी आपण स्वामींकडे मागितलं तर आपण जग जिंकलं असं समजा. तर स्वामी भक्त हो, स्वामी पुण्यतिथीनिमित्त नक्कीच तुम्ही ही एक गोष्ट स्वामींकडे मागाल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजची माहिती या ठिकाणी थांबवते. माहिती छोटीशी होती परंतु मला महत्त्वाची वाटली म्हणून तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. तर तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचं काय मत आहे हे देखील कमेंटमध्ये कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.